नमस्कार, मी संगीतकार Prashant nakti आणि माझ्यासोबत आहे आज Rohit Raut singer.
नमस्कार.
आणि सगळे तुम्ही ओळखता रोहितला सुद्धा आणि मला थोडंफार ओळखतच असाल. आमचं गाणं रिलीज झालेलं आहे आज, जे आहे Nakhrewali.
Nakhrewali.
आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता रोहितसोबत. माझं पहिलं गाणं आहे जे मी रोहितसोबत करतोय आणि ऑडिओ तर जबरदस्त झाला आहे, जस्ट because त्याचा व्हॉइस जो मिळाला या गाण्याला तो जबरदस्त आहे आणि धमाल आली. आणि तुला काय वाटतं गाण्याबद्दल?
मला फार भारी वाटलं गाणं. एकतर मी जेव्हा ट्यून ऐकली होती तेव्हाच फार मजा आली होती आणि आम्ही रेकॉर्ड केलं, पण मी व्हिडिओ आज पहिल्यांदा बघितला. सो व्हिडिओ बघून मी एकदम असा शॉक झालोय, कारण निक आणि रितेशला आम्ही इंस्टाग्राम किंवा सोशल मीडिया थ्रू सतत सतत आम्ही बघत असतो. सो प्लस त्यांचे म्युझिक व्हिडिओ प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी वेगळं करतात आणि ह्या याच्यात मला एनर्जी किंवा डान्स म्हणू नका, एव्हरीथिंग वॉज ऑन पॉईंट. आणि मला असं वाटतं की जे टीजरमध्ये लिहिलं होतं की या नाचायला धमाल करायला, ते खरंच जेन्युनली आहे. आणि सो जेन्युनली या नाचायला, या धमाल करायला या, आपण गाणं हे अजून लोकांपर्यंत पोहोचवूया आणि I hope तुम्हाला सगळ्यांना हे गाणं आवडेल.
येस, मी गाणं बेसिकली कंपोज करत होतो ना, तेव्हा या गाण्याची नीड होती एक असा व्हॉइस जो मोल्ड होईल. म्हणजे या गाण्यामध्ये थोडंसं मध्ये कुठेतरी रोमॅन्स आहे, जिथे सॉफ्ट व्हॉइस लागतो. अगेन मग तो जिथे डान्सिकल किंवा हुक लाईन येते तिथे एकदम पॉवर लागते. आणि ह्याचा व्हॉइस मी खूप आधीपासून ऐकलंय, म्हणजे तो जेव्हा लिटिल चॅम्पमध्ये होता तेव्हापासून ऐकतोय. पण आता रिसेंटली इंडियन आयडलमध्ये मी स्पेशली त्याचे काही व्हिडिओज पाहिले युट्यूबवर, ते व्हायरल झाले, प्रचंड व्हायरल झाले. आणि त्यामध्ये म्हटलं अरे बापरे, हा काय करतोय. म्हणजे जजेस तर शॉक होते, पण आम्ही म्युझिक जे ज्यांना सेन्स आहे ना, डेफिनेटली ऑडियन्सला ते आवडतं, पण ज्यांना म्युझिकचा थोडाफार सेन्स असेल ना त्यांना कळते की हा काय करतोय, हा बियॉन्ड the boundaries जाऊन काहीतरी त्याच्या व्हॉइस टेक्स्चर्स वेगवेगळे जे पाहिले. त्यामुळे मला एवढं होतं की कंपोज करताना हे रोहितकडून हे गाऊन घ्यावं. आणि माझं आणि कुणालसोबत नेहमी बोलणं व्हायचं की रोहितसोबत आपण एक गाणं रोहितला पण मला रेकॉर्ड करायचं, कारण त्यांनी फिरमाची लागण हे गाणं त्याचं गायलं होतं आणि ते सुपर डुपर हिट झालं. सो होपफुली आता मी त्याच्यासोबत कोलॅब केलं या गाण्याच्या निमित्ताने आणि मजा आली. आणि तेही गाणं त्याच्या आधीच्या सर्व गाण्यांप्रमाणे सुपरहिट होईल ही अपेक्षा आहे. Thank you.
Thank you. मला ॲक्च्युली ना मी पहिले थोडासा असा शॉकमध्ये होतो, कारण युजली गाणी स्क्रॅचेस किंवा असं सगळं असलं की आपल्याला आधी फोन येतो आणि हे सगळं होतं. पण विजयचा फोन आला की अरे आपल्याला एक अर्जंट गाणं करायचं आहे, उद्या परवामध्ये आपण शूटला चाललोय आणि the scene is की तुझ्या आवाजातच स्क्रॅचही हवंय, म्हणजे त्याच फीलने ते गाणं रेकॉर्ड पण होईल, शूट पण होईल आणि मग शेवटी तू आपण व्हिडिओ झाल्यानंतर फायनल आपण एक करूया रेकॉर्डिंग. तर माझं झालं ओके. आणि मी 2-3 दिवस मध्ये कार्यक्रमांमध्ये मुंबईत नव्हतो. सो अनायसे मी ज्या दिवशी यांचा फोन आला त्या दिवशी मी होतो मुंबईत. I Got late at home. जरा मला 1 वाजली, यांनी गाणं वेळेवर पाठवलं होतं, मी रात्री 1 वाजता घरी पोहोचलो. सो मग मी रात्री घरी पोहोचून ते गाणं रेकॉर्ड करून त्यांना पाठवलं. But I had to do that, कारण एकतर the tune was very catchy. म्हणजे मला असं वाटतं की कदाचित वेगळ्या धाटणीचं किंवा वेगळ्या जॉनरचं गाणं असलं असतं ना, तर कदाचित ते त्यावेळेला रेकॉर्ड नसतं होऊ शकलं. पण गाण्याची नीड वॉज एनर्जी आणि गाण्याचा स्क्रॅचच इतका एनर्जेटिक मला पाठवला होता की I went all in. आणि माझं असं झालं की नाही नाही, आपण लगेच करून पाठवूया, कारण उद्या शूट आहे आणि शेवटी जर मलाच फायनल रेकॉर्ड करायचं असेल तर मग लिपसिंग तर मॅच झालंच पाहिजे. सो माझं असं झालं की okay, I can get that की लिपसिंगसाठी आपल्याला स्क्रॅच करायचा आहे. सो मग गाणं पाठवलं स्क्रॅच गाऊन आणि I hope की ते भारी झालं, शूट पण भारी झालं आणि आता फायनल प्रॉडक्ट तर आम्ही बघितलं. तुम्हीही यूट्यूबवर जा, Prashant nakti ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आमचं गाणं घराघरापर्यंत पोहोचवा, कारण प्रत्येक घरात एक नखरेवाली तर आहेच.
शूट करताना खूप धमाल केली आम्ही बेसिकली. जसं हा म्हणाला, याचा स्क्रॅच ह्याने रात्री पाठवला, त्याच्या स्क्रॅचमुळे आम्ही आधी एक नॉर्मल स्क्रॅच सुद्धा केला होता, रिषभच्या व्हॉइसमध्ये होता, बट याने जो स्क्रॅच केला त्याच्यामुळे परफॉर्मन्स अजून बहरला. म्हणजे जेव्हा ते तिकडे जेव्हा शूटच्या लोकेशनवरती गाणं वाजलं तेव्हा जे आपले आर्टिस्ट होते त्यांना ते अजून चांगलं वाटलं की अरे एनर्जी आहे, मग त्यांनी अजून एनर्जी टाकली आणि शूटमध्ये धमाल तर खूप झालेली आहे. गाण्यामध्ये तुम्ही बघता शेण सारवण्याचा सीन वगैरे, त्या सगळ्या गोष्टी, गावातला आम्ही 3 दिवस शूट केलं तिथे, त्यामध्ये गावातला जो पूर्ण जो माहोल आहे ना तो आम्ही जगलो ॲक्च्युली 3 दिवस तिथे. तर शहरात असल्यामुळे ते करता येत नाही, पण शूटच्या निमित्ताने झालं आणि आम्ही ती खूप मजा केली, एन्जॉय केलं आणि त्यामुळे हे गाणं आता तेवढ्या सुंदर पद्धतीने पिक्चराईज सुद्धा झालं आणि लोकांना ते आवडलं. तर मी सांगेन, सगळ्यांना सांगेन की गाणं नक्की बघा. गावरान बाज आहे गाण्यामध्ये आणि प्रत्येकाला रिलेट करेल. याच्यात काही मॉडर्नाइज नाही आहे, कारण मोस्टली कसं असतं की लोकांना जेव्हा एखादा मुलगा मुलगी प्रेमात पडतो तेव्हा आत्ता काय झालंय, मोबाईल, इंस्टाग्राम किंवा असं सोशल मीडिया थ्रू वगैरे अप्रोच केले जातात, पण याच्यात तसं काही नाही आहे. याच्यामध्ये गावातल्या सर्वसामान्य मुलांची ती स्टोरी आहे, तिथे कोणत्याही प्रकारे टेक्निकल गोष्टी नाही आहेत. एक निरागस त्यांचं आणि एक सोज्वळ असं त्यांचं प्रेम आहे आणि त्यांच्या ज्या धडपडी आहेत ते सगळ्या या गाण्यात आहे. तुम्हाला गाणं नक्की आवडेल, तुम्ही नाचाल याची आम्हाला अपेक्षा आहे. तर गाणं नखरेवाली या गाण्याला भरभरून प्रेम द्या.
येस.
2 ओळी मी गायला सांगेन रोहितला, डेफिनेटली.
<laughs> मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. Thank you.
Thank you so much.